नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आहे मस्त गावरान अशी, तर काळ्या घेवड्याची डाळ असते, त्याची आपल्याला आमटी करायची. मस्त अगदी gavran padhatene, अगदी साधी सोपी, काही वाटण घाटण काही नाही आणि एकदम टेस्टी अशी काळ्या घेवड्याची घेवड्याच्या डाळीची आमटी सॉरी. तर बघा, काळ्या घेवड्याची डाळ आहे. आता तर मार्केटमध्ये इझिली मिळते आपल्याला ही. तर बघा, गावाकडे तर काय करतात, पावसाळ्यामध्ये काळा घेवडा हा निघतो बघा, मग ती डा वाळवून करून काय करतात, अशी डाळ करून ठेवतात बघा. आणि मग हे पावसाळ्यामध्येच खायला होती, कारण पावसाळ्यामध्ये भाजीला बघा जास्त काही नसतं. तर त्यावेळेस उडदाचं घोटं, काळ्या घेवड्याची आमटी, काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी असं केलं जातं. तर हे आणि त्यावेळेस ते खूप छान लागते बघा. पावसाळ्याचं जे वातावरण असतं ना ते, आणि त्याच्यामध्ये ही आमटी जर केली ना, मस्त अगदी वरपून खायला अगदी छान लागते बघा, टेस्टी लागते खूप. तर हीच आमटी आपल्याला करायची आज. आणि बघा, यासाठी मी इथं गा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ आपल्याला पहिल्यांदा भाजून घ्यायची आहे. तर तवा ठेवला मी गॅसवरती, चला भाजून घेऊया. तर भाजून कशासाठी घ्यायची, तर ही डाळ भाजल्यानंतर एकतर खमंग होते आणि शिजते पण छान, आणि टेस्टला मग खमंगपणा येतो चांगला, म्हणून तव्यामध्ये भाजून घेऊया. ही डाळ जात्यावर केली जाते बघा ही डाळ, आणि पावसाळ्यामध्ये हे खाल्लं जातं. गावाकडं तर हे के केलीच जाते बघा. उडीदा उडदाची डाळ असते, त्याची पण अशी डाळ केली जाते. आपण उडदाच्या डाळीचं घोटं ही रेसिपी टाकलेली सगळ्यांना खूप आवडली होती बघा, आणि ते पण नक्की बघा ज्यांनी बघितली नाही त्यांनी. गावाकडे हे असं खाल्लं जातं, कारण कारण रोज रोज काय तिथं भाजीला म्हटलं तरी जाता येत नाही, आणि पावसाळ्यात तर भाज्या कमीच असतात, त्यामुळे अशा डाळी बिळी खाल्ल्या जातात. आणि खूप अगदी डाळ डाग पडेपर्यंत भाजायची नाही, हलकीशी भाजून घ्यायची. थोडासा खमंग असा वास आला की बंद करायचा गॅस. एक दोन तीन मिनटं फक्त मीडियम गॅसवरती थोडंसं ह्याला गरम करून घ्यायची फक्त. तर बघा, खमंग असा वास यायला लागलेला आहे. आणि डाळीला कुठेही बघा आपण इतकं भाजलेलं नाही, एवढंच भाजायची, जास्त नाही भाजायची डाळ. जास्त पण डाळ भाजायची नाही तर मग ती शिजत नाही लवकर. तर चला आता हे कुकरच्या भांड्यात डायरेक्टली का काढायची, कारण आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं त्याला. चला तर आता ह्या डाळीला आपण चांगला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
आता हे आपण मार्केटमधनं आणलेली, काय आपल्या गावाकडची नाही आहे, ते त्याच्यामध्ये पावडर वगैरे काही टाकली असेल तर ती निघून जावी. एक दोन पाण्याने स्वच्छ धुवायची. ह्याचे अशा साली आहेत त्या पण निघतात मग. तर बघा इथं धुवून घेतलेली मी डाळ आणि त्याच्यामध्ये आपण जशी डाळ शिजवतो तशीच तुरीची वगैरे डाळ आमटीसाठी शिजवतो ना त्याच प्रकारे आपण याला शिजवून घ्यायचे आणि तसं पाणी घालायचं. डाळ शिजेल एवढं पाणी घालायचं. चला तर या डाळीमध्ये आता आपण काय घालायचं शिजताना मी घालते हळद, अर्धा चमचा हळद घालायची आपल्याला. आणि तिखट पण मी लगेच घालत असते, तुम्ही किती तिखट खाता तसं तिखट घाला. आमच्यात थोडं झणझणीत लागतं थोडंसं. तीन चमचे घातलेले मी तिखट, तुमच्या आवडीने तुम्ही घालायचं. थोडंसं तेल घालूया, थोडं तेल घालायचं आहे एक छोटा चमचा. चला तर हे कुकरला नेहमी डाळ शिजवतो ना त्याचप्रमाणे तीन शिट्ट्या देऊन मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या द्यायच्या किंवा एक शिट्टी मो मोठ्या गॅसवरती एक शिट्टी देऊन एक पंधरा मिनटं बारीक गॅस करून ठेवलं तरी चालेल, कसं तुमच्या सोयीनं तुम्ही करू शकता. चला कुकरमध्ये ठेवूया. या कुकरला जास्त वेळ लागत नाही शिजायला, तर मोठी डाळ आहे म्हणून तुम्हाला वाटत असेल की याला खूप वेळ लागेल, तुरीची डाळ लगेच शिजते आणि ह्या डाळी मोठी आहे तर जास्त वेळ लागतो, तर तसं नाही, ही डाळ लगेच शिजते बघा, अगदी गिर शिजते बघा, तीन शिट्ट्यामध्ये गिर शिजते. त्यापेक्षा एक शिट्टी करायची आणि गॅस बारीक करून एक दहा मिनटं तरी ठेवायचं, पूर्ण डाळ शिजते बघा. हे बघा कुकरला लावलेली आहे मी डाळ, शिजू देऊया आता त्याला. तर बघा इथं डाळ शिजलेली, किती मस्त शिजलेली बघा, किती छान शिजलेली, अगदी एकसारखी डाळ शिजलेली. त्याला तुम्ही गोठून घ्यायची थोडीशी. हे बघा हे विस्कर आहे त्यांनी आपण छान असं मिक्स करून घेऊया. कोणाच्यात रवी नसेल तर त्यांनी असं करून घ्यायचं. डाळ एकजीव झाली म्हणजे आमटी पण छान होती बघा. बघा तुम्हाला दाखवते मी, हे बघा छान झालेली आहे. कुठे डाळ कुठं पाणी होणार नाही आता. मस्त तेल घालूया आपण. तर फोडणीला काही जास्त तेल लागत नाही, किटलीमध्ये असतो तो एक चमचा घातला तरी बास होतं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं.
पहिली मोहरी घालायची आपल्याला, अर्धा चमचा मोहरी घालायची, मी अंदाजाने घालते बघा. मोहरी चांगली तडतडू द्यायची, नाहीतर ती कच्ची राहते बघा. आणि त्याशिवाय जिरं घालायचंच नाही आपल्याला. अर्धा चमचा आपल्याला जिरंसुद्धा घालायचं आहे, मोठं जिरं. लसूण घालूया. लसूण चांगला ठेचून घेतलेला आहे. गॅस मिडियम करा ठेवायचा. लसूण आहे तो चांगला लालसर अगदी भाजून घ्यायचा. कढीपत्ता घालूया. हिंग पण घालूया आता थोडंसं पाव चमचा हिंग घातलं मी. चला आता आपण ही डाळ घालायची, झाकून ठेवायचं त्याला, फोडणीचा वास जाऊ द्यायचा नाही बाहेर. एक दोन मिनटं फक्त झाकून ठेवायचं. बघा अशी आमटीची फोडणी देताना सुद्धा असं करा, बघा आमटी किती छान होते ते, तुरीच्या डाळीची आमटी. तर आता गॅस बारीक करूया. तर हे उघडायचं, दोन मिनटं ठेवायचं फक्त. आता आपल्याला किती पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये घालायचं आहे. मस्त फोडणी बसली, असा सुगंध आला ना फोडणीचा, मस्त. कोथिंबीर घालायची. हे तर आपण वाटण बिटण काही घातलेलं नाही बघा. पाणी घालायचं आहे आपल्याला. कुकरचा डबा धुवूनच घालते मी. ही आमटी असते ना, या जास्त घट्टसर नसते बघा. भाकरीबरोबर लोकं काही नाही चुरून खातात, त्यामुळे जास्त घट्टसर नसते शी शक्यतो, आणि अगदी झणझणीत करतात. मस्त झालेली बघा. मीठ घालायचं राहिले आपलं, मीठ घालूया. बघा आमटीला आता उकळी आलेली आहे. गॅस मोठाच ठेवायचा उकळी येईपर्यंत. हे बघा किती छान झालेली आमटी आपली, मस्त. आणि सुगंध तर फोडणीचा असा आला ना, मस्त चांगली. अशी फोडणी नक्की द्या. कुठल्याही वरणाला आमटीला फोडणी द्यायची असेल ना, ह्या पद्धतीने फोडणी द्यायची, छान होते बघा आमटी. हे बघा मस्त झालेली आहे. एक पाच सहा मिनटं शिजून देऊया.
बारीक गॅस करणार आहे, जरा थोडा वेळ ठेवणार आहे, जरा फोडणी बिडणी त्याच्यामध्ये मुरेपर्यंत, नाहीतर ही आमटी तयार आहे, आत्तासुद्धा तुम्ही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. चला तर आमटी झालेली तयार आपली घेवड्याच्या डाळीची आमटी बघा किती छान झालेली, मस्त अगदी भाताबरोबर भाकरीबरोबर इतकी टेस्टी लागते ना, एकदा ट्राय करा कधी खाल्ली नसेल तर, आणि ज्यांनी खाल्ली त्यांना माहितीच आहे. तर बघा मस्त अशी घेवड्याच्या डाळीची आमटी आहे तयार. ही बघा किती छान झालेली आहे. आणि आमटी ही भाताबरोबर भाकरीबरोबर कुस्करून खायची इतकी छान लागते ना, मस्त अगदी तुम्ही वरपून खाणार गॅरंटी मला. नक्की ट्राय करा, खूप छान लागते बघा. ही बघा किती छान झालेली आहे, कुठं डाळ कुठं पाणी असं झालेलं नाही, मस्त अगदी एकसारखी झालेली आमटी, छान झाली बघा. गरम गरम भाताबरोबर खा, नक्कीच छान लागते बघा. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर पटदिशी लाईक करा, नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. आपल्या रेसिपी आहेत ते तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाही. तर पुन्हा भेटूया असंच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आणि लाईक मात्र सगळ्यांनी करायचं. मस्त झालेली बघा.